नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगाराचे नवीन अपडेट आलेले आहे. ते बघण्यासाठी काम बांधकाम कामगार सर्च करायचे वेबसाईटवरती. सर्च केल्यानंतर स सर्वात अगोदरचा जी वेबसाईट आहे ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळे सर्व कामं ठप्प झाले होते. आता इथून तुम्ही तुमचा फॉर्म अपडेट पण करू शकता, ते त्रुटी आली असेल तर, आणि फॉर्म लॉग इन पण करू शकता स्टेटस बघण्यासाठी, रि रिन्युअल पण करू शकता. अशा प्रकारे ही साईट सुरळीतपणे चालू झालेली आहे. तुम्ही इथून नवीन रजिस्ट्रेशन पण करू शकता. सर्व कामे आता करू शकता. आचारसंहितेमुळे जे कामं थांबले होते ते बांधकाम कामगारांनी करून घ्यावे. नवीन रजिस्ट्रेशन पण चालू झालेले आहे. अशा प्रकारे वरती एक माहिती शो होत आहे, ती बघूयात आपण. नवीन नोंदणी नूतनीकरण केलेल्या अर्जाची छाननी ही बहुतेक आता तालुक्या ठिकाणी यांचे ऑफिस चालू होणार आहे बांधकाम कामगारांची. तुम्ही ज्या ज्या तालुक्याचे आहात त्या त्या तालुक्यामध्ये तुम्ही ब चेक करून करून घ्या ते ऑफिस चालू झाले आहे का नाही. बहुतेक ठिकाणी हे चालू झालेले आहे. अशा प्रकारे तुम्ही खाली आल्यानंतर हे mobile number, email I D बांधकाम कामगार ऑफिसची बघू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बांधकाम कामगार अपडेट मिळवण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब.